चला चला कुणी कुणी चला चल की चप चपला अभी मैं ब्लॉग चालू करेगी मेरा. केला मी चालून ना ना. तुमची दोघांची बनवू का? ताईची आणि तुमची? काय होतं त्याला? होऊन दे ना व्हायरल थोडीशी. मग काय होतं? कधी तिच्या तिचा नवरा तीच संघ असतो, एखाद्यावर नसलं काय होतं? ही आमचा ग्रुप खातीत कांदा भजी. पांडू दादा खात्यात कांदा भजी. पटापटा खा, आपल्याला अजून लय लांब जायचंय बरं का. आणि आमचा अवतार बघा, पार तरी बऱ्या सकाळपासून मिरून मिरून दमलो. दिसते पांडवाला मी? दिसते का मी? लेक्चर देत बसले.
भाऊ भाऊ भेटलेले तरच होतं बरं का.
हा हॅलो हाय नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. Anita Rakh ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. इथं लेक्चर देणं चालू आहे इकडं. हॅलो, इथं बायकोवरून भांडणं चालू आहे माणसांची. आमचे माणसं अर्धे पुढं अर्धे माग, अर्धे पुढं अर्धे माग, तिकडं अर्धे इकडं अर्धे तिकडं. पोरं कुठे गेले? एक तर आम्हाला एक तर लेट झाला इकडे यायला, एवढा दमून थकून डोंगरावर उतरायचं चढायचं. आम्ही जुन्या जेजुरी आलेलो आहे, जुन्या जेजुरी. चलो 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 चलो. एवढा डोंगराचा रस्ता आणि असं जसं काय ते काय हे असल्यावर उतरायला लागले आता. हाय पोरा, हाय ते पोरा सांग.
तिथून जागा नाही पण बसून बसून चल.
अय तर स्टंटबाजी करू नको. अय तुला काय वाटतंय, कोंबडी जाशील गुलट्या मारत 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 खालीपर्यंत पार. हे गाडव आमच्या मागे लागले तर.
त्यांना काम करायचंय.
गुरगुर करतेत की ते. ते बघ कशा उड्या मारते ते, बघ ती कशी उडी मारते, तशा उड्या मार ना तू. ए बाबा ताई बघ त्यांच्यासारखं जा उतरून तू.
ते माणसापेक्षा हुशार असतात.
शिका, घ्या शिक्षण त्या गाडवा करून जरासं. ए घ्या त्यांच्याकडून थोडं शिक्षण. ओ ओम दादा
आणि पेक्षा हुशार असतात या. आणि अशीच चालली होती आता मग उड्या मारून मारून आता कळालं.
दमलो थकलो नाही चालू. हे बघा ही इकडं बकऱ्या वळत येतं, हातात लाकडी बिकडी घेऊन. एक दोन तीन बकऱ्या आहेत यांच्याकडे वळायला. आणि बकऱ्याचे लेकरं पण आहेत लय मोठे.
ब्लॉग खराब करू का आणि
काय बोलणार तुम्ही, काय करणार तुम्ही? धमकी देता का?
आणि सकाळी दगडाने काम केलं ना तू.
शी घाणेरडे. मी मी हॅलो हो मी काय केलं नाही. ती पिवळ्या साडीवाली आणि ह्या दोन हिरव्या साडीवाल्या होत्या. अ, मी मी काय केलं नाही. ऐका ऐका, मी काहीच केलं नाही. ह्या तिघी चौघी जणीच होत्या. मी त्यांना बघायला गेलते तिकडं. मी फक्त बघायला गेली, मी काय केलं नाही. या तिघ्याच चौघीच काहीतरी चालू होतं तिकडं. काय चुकलं? चालतंय, ठीक आहे. हा केलं केलं बघा ना आता. हे बघा आता आम्ही जुनागड उतरून आलो. ब्लॉग स्टार्ट केला नाही, तिथलं तुझलं थोडं थोडं शूट करायला याच्यामध्ये टाकन, वेळ भेटला नाही. मी आता चालू केला मी ब्लॉग. तर आता आम्हाला जायचे पुढचे देव करायला. असंच कंटिन्यू करा. आम्ही आता चाललो नवीन गडाव, तोपर्यंत बाय. तर फायनली आम्ही जेजुरीचं दर्शन केलं आणि नवीन गडाचं केलं. तर नंतर न पुढं नवीन गडावर शूट काढायला भेटला नाही, कारण की फार दमून गेलेलो. गडबड गडबड दर्शन केलं आणि पटापट पुढं आलो आणि जे तुळजापूरला आलो, तुळजापूरचं थोडंसं शूट घेतलं, तिथं दर्शन वगैरे केलं आणि ओटी वगैरे भरली. पा डायरेक्ट आतमध्ये अभिषेक वगैरे केला, दर्शन वगैरे झालं. नंतर न बाहेर आरती वगैरे केली. तर अशा पद्धतीने परत नंतर आम्ही येरमाळ्याला आलो, येरमाळ्याला दर्शन केलं, सगळं व्यवस्थित झालं. नंतर आम्ही जेवण वगैरे करायला बाहेर हॉटेलवरती थांबलो आणि मंदिरात सगळ्यांचे व्यवस्थित दर्शन वगैरे झाले, गर्दी वगैरे नव्हती. साडेनऊ वाजलेले आम्हाला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.